तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी प्रणय सहर्ष स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, म्हणजेच मी कोकणी प्रणय यूट्यूब चॅनलवरती. आणि आता मस्तपैकी चाललो आहे किरव्यांसाठी. तर पाहू शकता हा छोटा मुलगा आहे आपल्या संगाती एक आणि मी. तर आता चाललो आहे खाली किरव्यांना. तर चला आता भेटूया खालती किरव्या पकडताना. तर चला, पाहू शकता आता आलो आहे मल्यामध्ये, इकडं विण्या टाकल्या आहेत आम्ही. तर आता विण्या टाकले त्याने आता आम्ही जातोय ओढायला विण्या. तर चला पाहूया काय मिळतं का आपल्याला. तर चला जाऊया. बघा इकडून जायचं आहे, इकडं पाण्याला भरती लागली आता. हो का, इकडं नुकतं पाणी येतंय वरती. साईडला पण पोरं आहे आपल्या आजूबाजूला. हो का, पाणी नुकतं वरती येतंय आणि इथं विणी टाकले आपण. तर आता पाहूया काय मिळतं काय. तर मित्रांनो आता पाहूया आपल्याला इकडं काय मिळतंय काय. आले आले आले, एक किरवी मिळाली आहे, पाहू शकता इकडं. हे बघा मित्रांनो, एक किरवी मिळालेली आहे आपल्याला, मस्त आहे एक बऱ्यापैकी. तर चला आता हिला टाकूया आणि नंतर भेटूया. आता त्या साईडून आलो पाठून आणि आता चाललो ह्या साईडला. तर चला, हे का इकडं चिखल वगैरे आहे खूप, इकडून लवीतून आपल्याला जायला लागेल. तर चला पटापट जाऊया आणि पाहूया काय आपल्याला मिळतंय काय विणीमध्ये. ये रे, आला काय? बघा आपण येतोय पाठून आपल्या संगाती. पाहूया इकडं आहे ह्या साईडला. बघा इथं ये रे, बघा इथं विणी टाकलेली आहे आपण, काय मिळतं का पाहूया. आता पाणी वगैरे कसं वरती चाललंय पाहू शकता. आणि खाजण आहे इकडं समोर. तर मित्रांनो आता पाहतोय मी इकडं मिळतंय का आपल्याला. आलेली आहे एक छोटीशी, जा घेऊया का आपण. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे, बारकी एकदम. तिला सोडूया आपण, खूप बारकी आहे ती हिरवी. तर चला आता पुढची विणी बघूया. पाहू शकता इकडं सूरज पण विण्या ओढतोय हो का इकडं, आणि इकडं खालतून पाणी वरती चाललंय. आपण इथे एक विणी टाकलेली आहे आणि बघा खालतून पाणी वरती चाललंय आणि पोरं वगैरे आहेत अजून वरती पण. अजून वरती दोन ग्रुप असतील वरती खेकड्या पकडायला पोरांची, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण पण ओढतोय हळूहळू, मिळायला सुरुवात झालीत आपल्याला पण, एक एक मिळते. तर चला बऱ्यापैकी मिळतील आपल्याला पण थोड्या टायमाने. तर चला आता आपल्याला चालूमध्ये दोन मिळालेले आहेत, पाहू शकता तुम्ही, आहेत बऱ्यापैकी. आणि आता पोरं वगैरे आलेत आपल्या इकडली, तर जाऊया इकडं. पोरं आहेत आपल्या बाजूला, आपल्या वाडीतलीच, सार्थक वगैरे आहे तिकडं. तर चला जाऊया, त्यांना बघायला जाऊया मिळाले की नाही त्या किरव्या. पाहू शकता तिकडं आप्पा कसा बिलातून किरवी काढतोय. आणि इकडं सार्थक वगैरे पण आहेत कुठेतरी. सार्थक बघा ते तिकडं पोरं आहेत आणि आप्पा बिलातून कुर्ली काढतोय. हा खूप मोठं बिल आहे वाटतं, येत नाही अजून. तो तिकडं खाजनामध्ये जाणार, तिकडं सर्वीकडे बघणार. आणि हे इकडं आहेत आपले भरपूर आण रे. आणि इकडं पोरं आहेत, सार्थक आणि सूरज दोघं जण आले आहेत वाटतं. होय काय? हो का, हो का, तो सूरज आहे तिकडं. मिळालाय काय? आणि सार्थक कुठे आला? सार्थक खाली आहे आणि सूरज वरती आहे. पाहू शकता खाजन आहे इकडं. तो का तो तिथं विणी ओढतोय. आलेली आहे छोटीशी इकडं. तर आपण पण आता ओढायला जाऊया विण्या. हे बघा इथे पण विण्या आहे त्यांची. तर आपण पण जाऊया ओढायला विण्या वरती. तर मित्रांनो आता खालतून आता आलोय वरती. आता मित्रसुद्धा येणार आहे आपला. तर चला पुलावरती आता किरव्या पकडूया. आता इकडं पुलावरती आलोय मस्त इथे. तर मित्रांनो आता आपला मित्र वगैरे आलाय, पाहू शकता तुम्ही तिकडं. आणि पोरं वगैरे पोहतायत, खूप मजा येते. या तुम्ही पण, मी पण पोहलो. आणि हा बघा आयुषदा आलेला आहे. आणि पाणी पण एकदम फुल भरलं आहे, अजून पोहायचं आपल्याला खूप. आणि पोराने तिकडं आणले खेकडं वगैरे, खूप पोरं आहे तिकडं आलेली, पाहू शकता तिकडं मस्ती करतायत ते बघा.
उड्या टाकतायत वरतून, खूप मज्जा येते. या तुम्ही पण पोहायला. हा हे का पाणी उदलवलंय पूर्ण, पाहू शकता. एक नंबर, खूप मजा येते, या तुम्ही पण पोहायला. तर मित्रांनो आता खालून आंघोळ वगैरे करून आलोय आणि पोरं आपली इकडं आंघोळ करतायत परत प्लस गोड पाण्यामध्ये. तिकडं खाली खारट पाणी होतं आणि इकडं गोड पाणी. किरव्या दाखव आपल्या भाऊ, किरव्या एवढ्या किरव्या मिळाल्या आहेत आपल्याला. आणि इकडं आंघोळ करतोय पाण्यामध्ये, गोड पाण्यामध्ये, आणि खूप भारी वाटतंय. दुपार झाले आणि एकदम थंड पाण्यामध्ये आंघोळ करायला. आणि पाहू शकता एवढ्या किरव्या मिळाल्या आहेत आपल्याला.
कुठे तिकडे कुठे मारतोस?
हे बघा बऱ्यापैकी आहेत, त्या आयुषदाला देणार होतो आपण आता. आणि मस्त वाटतं एकदम दुपारी, एकच नंबर वातावरण. आणि एक नंबर इकडं पाहू शकता कसं वाटतं एकदम. नारळीची झाडं वगैरे आहेत, खूपच भारी. रोड पण आहे तिकडून वरतून आणि एक नंबर वाटतंय दुपारचं. आणि आता आपण हा ब्लॉग इथंच संपवणार आहोत. तर मित्रांनो जर कुणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.